वर्षी पण पडली ना मदत.
पडले हो, गेल्या वर्षी.
आता हे 40-41 बिल्डिंग पडल्या,
हो.
गोळच लावलेलं ना, कुठे गेले ते सगळे? तीच परिस्थिती यांची होणार. जॉईंट मीटिंग ठेवा, revenue प्रांत आणि तहसीलदारांशी बोला, मी पण बोलतो त्यांच्याशी.
Yes yes yes
आपलं UD मधले जे अधिकारी असतील ते joint meeting ठेवा, ह्यांच्यातली लोक पाठवा, आम्ही येतो त्याच्यामध्ये.
yes yes. हो
सेल्फ डेव्हलपमेंट ह्या दृष्टिकोनाने काय मदत करता येईल महापालिकेत, त्या हिशोबाने मला रिपोर्ट बनवून द्या.
हो. येस. हो यांनी.
मध्ये एक मिनिट, एक मिनिट, UDची माहिती आणि रेव्हेन्यू जॉईंट तुमची एक मीटिंग ठेवा.
येस.
त्याच्यामध्ये ह्यांच्यातले 4 लोक जे मेंबर्स असतील सोसायटीमधले, ह्यांच्यातले 4 लोक, मी स्वतः येईल.
हो हो.
ह्याच्यामध्ये जर सेल्फ डेव्हलपमेंटला जायचं असेल या लोकांना, फायनान्स कुठून आणायचा, पैसे कुठून आणायचे ते मी बघेन.
चालेल
सेल्फ डेव्हलपमेंटमध्ये त्यांना जायचं असेल, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, तुम्हाला अडचण कसली येणार?
चालेल, मीटिंग अरेंज.
आता पैशाची अडचण येणार, ते कसे उभे करायचे ते मी बघेन. सेल्फ डेव्हलपमेंटमध्ये जर ह्यांना जायचं असेल, कुठलाही बिल्डर काहीच नाही.
हो
लक्षात आलं तुला?
हो
तुमचं UD मधून माहिती घ्या, रेल्वे समोर आहे, किती हाईटला हे लोक जाऊ शकतील.
हो. येस. हो.
समजलं मी काय बोलतोय?
येस येस.
तुमचं आणि रेव्हेन्यूचं जॉईंट मीटिंग घ्या, त्याच्यामध्ये आम्ही लोक येतील, आमचे नगरसेवक येतील.
हो.
सेल्फ डेव्हलपमेंटच्या हिशोबाने ह्याला जर करायचं असेल तर काय महापालिका मदत करेल?
येस.
नसेल पॉलिसी बनवा, तुमच्याकडे UD मध्ये तो अधिकार आहे, प्रशासकच बसलाय ना, कोणाचं ऑब्जेक्शन नाही, बसवा त्या पॉलिसीमध्ये.
हो
<coughs> जेवढे धोकादायक इमारत पडले असतील
हो
गेल्या महापालिकाकडून पण हाऊसिंगला एक पत्र जाऊन द्या.
हो
म्हाडामध्ये बरेचसे फ्लॅट खाली आहे, टेम्पररी ह्या लोकांना राहण्याच्या हिशोबाने काही महिने देण्याच्या हिशोबाने महापालिका, मी कमिशनर साहेबांची पण बोलतो, महापालिकेचं एक पत्र जाऊन द्या, माझं एक पत्र बनवून घ्या, असे असे तुम्ही बनवून घ्या, ते सोसायटीचं नाव आणि असंच आहे, माझं एक पत्र बनवून घ्या, पप्पांचं एक पत्र बनवून घ्या, महापालिकेकडून पण एक पत्र जाऊन द्या.
हो. सर. बरोबर बरोबर. महापालिकेमध्ये.
आमचं म्हाडामध्ये जे विरारला आहे तिकडे बरेचसे फ्लॅट खाली आहेत, मी मैत्रिणींना जाऊन भेटतो.
येस, चालेल.
पुन्हा एकदा 41 इमारतींसारखा प्रश्न भर पावसात उपस्थित राहिलेला आहे. आज kshitij thakur या ठिकाणी येऊन गेले, काय त्यांचं म्हणणं होतं, काय म्हणाले?
नाही, परवा रात्री साईराज बिल्डिंग ही थोडीशी वरून वाकडी झाल्याची जेव्हा गोष्ट आम्हाला कळली तेव्हा आमचे सगळे माजी नगरसेवक भावना शेवाळे, चंद्रकांत गोरविले, आमचे निलेश देशमुख आणि मी स्वतः आम्ही इकडे येऊन पाहणी केली. तेव्हा ती बिल्डिंग थोडीशी वाकली गेली होती आणि त्या बिल्डिंगचं काही रिपेरिंग काम चालू असल्यामुळे ती वाकली गेली. तर त्या बिल्डिंगच्या सगळ्या माणसांना आपण रेस्क्यू केलं, त्यांची राहण्याची व्यवस्था केली, त्यांची जेवणाची व्यवस्था आपण आमदार hitendra thakur साहेबांना सांगून जीवदानी ट्रस्टमार्फत त्यांची जेवणाची व्यवस्था केली. सकाळी असं झालं की ती बिल्डिंग आपोआप खाली पडली आणि ती बिल्डिंग पडल्यामुळे बाजूच्या दोन बिल्डिंगला इफेक्ट झाला आणि त्या बाजूच्या दोन्ही बिल्डिंग पण खाली पडल्या, कोसळल्या. त्यांना तिकडच्या लोकांना पण आपला रेस्क्यू करून त्यांना बाहेर काढून ती बिल्डिंग तोडाव्या लागल्या. आता आपले kshitij thakur साहेब इकडे आले होते, त्यांनी सर्कलला, तलाठ्यांना आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांना, उपायुक्तांना आणि सहाय्यक आयुक्तांना हीच दिली की आता ही जी इकडे राहणारी लोकं आहेत ह्यांना यांचं परत घर कसं भेटू शकेल त्याच्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार की फक्त 2 दिवस त्यांना गूळ लावून परत तुम्ही निघून जाणार, असा खडे बोल त्यांनी त्यांना सुनावले आहेत. त्याच्यावर त्यांना सांगितलं आहे की तुम्ही एक जॉईंट मिटिंग घ्या, सर्कल, तहसीलदार, आपले कमिशनर आणि UG department, आपल्या टाउन प्लॅनिंगच्या सगळ्या अधिकाऱ्यांची मिळून आणि त्या सातबाऱ्यावर त्या लोकांची नावं कशी चढतील आणि येणाऱ्या नवीन DCRमध्ये कुठल्या नॉर्म्समध्ये त्यांना परत तिकडे परवानगी मिळून ती बिल्डिंग कशी परत पूर्ववत होईल आणि त्या लोकांना त्यांची घरं परत कशी मिळतील त्याबद्दल एक जॉईंट मिटिंग घेण्यासाठी 3 दिवसाचे आज सांगितले. त्याच्यात त्या बिल्डिंगच्या सगळ्या लोकांना पण बोलवलेलं आहे आणि याच्यामध्ये आमच्या दादांनी kshitij thakurनी त्या लोकांना शब्द दिला की एकदा जर प्लॅनिंगमध्ये काय आपल्याला परमिशन मिळाली तर पैसे कसे उभे करायचे, शेवटी सगळी गरीब जनता आहे, पैसे कसे उभे करायचे त्याचा पूर्ण सहकार, कशा प्रकारे पैसे उभे करायचे, कुठल्या बँकेकडनं काय घ्यायचं, लोन घ्यायचं, की कशी ती बिल्डिंग परत उभा राहील आणि त्यांचं एक राहतं घर त्यांना परत कसं मिळेल याच्यासाठी आमदार स्वतः प्रयत्नशील आहेत. येणाऱ्या 3 दिवसामध्ये ती मिटिंग ठेवलेली आहे. लवकरच या सगळ्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्या लोकांना तिकडे त्यांचं राहतं घर मिळण्यासाठी कशी मदत केली जाईल त्याचे ते तिकडे बघणार आहेत.
दादा, सर तुम्हाला विचारू इच्छिते की काही दिवसां म्हणजे आत्ती कालच्याच दिवसामध्ये जे आत्ताचे आमदार आहेत ते देखील येऊन गेले, पण लोकांना कोणते आश्वासन दिलं नाही, संवाद साधला नाही, तर काय सांगाल याबद्दल?
आता जे जे आमदार आहेत ना, त्या परवा त्यांनी राजकारण केलं 2012चं, पण आमच्या जे आमदार kshitij thakur जे आले त्यांनी म्हणजे लोकांचं फॅक्ट म्हणजे आता काय केलं पाहिजे याबद्दल बोलले. म्हणजे आता ज्या 3 बिल्डिंगच्या खाली झाल्यात त्याच्या काहीतरी 77 ते 80 लोकांचा रहिवासी आहेत, ह्या लोकांचं पुनर्वसन करता येईल. कारण नगरपालिकेचे अधिकारी आणि UD team, circle ह्या लोकांना एकत्र घेऊन आम्हाला 3 दिवसामध्ये मिटिंग करायची आहे आणि त्याच्यातून काय योग्य निर्णय घेतले तर आमचे आमदार घेणार आहेत.
आता जे जेवण वगैरे पुरवलं जात आहे त्या व्यतिरिक्त बहुजनकडून काय मदत केली जाणार आहे लोकांना?
आता तुम्ही बघायला गेलात ना, बाकीच्या बॅकसाईडच्या ज्या बिल्डिंग आहेत ह्या लोकांचं केलं, बाकी आमच्या बिल्डिंगच्या टेरेसवर वरती बाकीचे लोकं म्हणजे त्यांच्या बिल्डिंग खाली जस्ट त्यांना असे खाली करून ठेवलेलं
बाजूचा हॉल पण आपलाच आहे, हॉल पण आपलाच आहे.
नाही नाही, आता
म्हणजे घडू नये म्हणून. तर आमच्या बिल्डिंगमध्ये पण आम्ही त्यांना लोकांना सहारा दिला, त्यांच्या काय किमती वस्तू काय त्या आमच्या प्रत्येक बिल्डिंगच्या लोकांकडे त्यांनी ठेवलेल्या आहेत.
एक मिनिट,
पण मला तत्पूर्वी एक बोलायचं आहे, जर नगरपालिकेने जर कारवाई परवाची सकाळीच केली असती, काल सकाळीच जर केली असती तर ह्या आज दोन ज्या बिल्डिंग तुटत
तत्काल रिलीफ के लिए क्या करें?
बाजूच्या बिल्डिंगला काय झालं?
आहेत ना त्या तुटल्या नसत्या, कारण त्यांना काही धोका नव्हता.
नक्की.
बिल्डिंग नगरपालिकेचा निष्कलचेपणा मी म्हणेन, जर त्या लोकांनी सकाळच्या सकाळी किंवा 10, 11 ते 12 वाजेपर्यंत ही बिल्डिंग तोडली असती तर या बाजूची कुसुम अपार्टमेंट आणि नरेंद्र माऊली अपार्टमेंट ही तुटलीच नसती, कारण ते धोकादायक नव्हत्या. ही बिल्डिंग सहज स्वतःहून म्हणजे ही पडली आणि ती पडली कोणाच्या दोन्ही बिल्डिंगवरती पडल्यामुळे त्या बिल्डिंग धोकादायक झाल्या. म्हणून ह्याची खरोखर जर जिम्मेदारी या दोन बिल्डिंगची असेल तर नगरपालिकेने घेतली पाहिजे, कारण त्यांनी जर टायमात जे काम नाही केलं म्हणून आज ही दोन बिल्डिंगचे लोकं बेघर झालेले आहेत.
नक्की.
दादाने अजून एक असं सहकार्य केलेलं आहे.
की ज्या लोकांना आता शेल्टर नाही आहे, त्यांना घर गेलं, त्यांचं गेलं, तात्पुरतं आपण इथे तातुमतू त्यांना कुठेतरी राहायला देतो आहे. तर दादा स्वतः त्यांच्या लेटर पॅडवरती मंत्रालयाला लेटर देऊन मंत्र्यांना रिक्वेस्ट करून त्यांना एक 8-10 महिन्यासाठी कुठे जर का म्हाडाच्या इथे आपले फ्लॅट्स खाली आहेत विरारला वेस्टला, तर तिथे शिफ्ट करण्याचं सुद्धा नियोजन दादाने सांगितलेलं आहे की आपण ते सुद्धा करू. ती प्रोव्हिजन उद्यापासून ते दादा लेटर देऊन ते करणार आहेत.
कालच्या दिवसामध्ये आमदार आले होते, काही त्यांच्याकडून आश्वासन देण्यात आलं नाही का इकडच्या लोकांना?
नाही नाही, आमदारांचं हेच मत होतं ना की त्यावेळेस ते त्यांचं कसं आहे, ते महापालिकेवर ढकललं आणि ते त्यांचं राजकारण असताना त्या काळात आम्ही नव्हतो, आम्ही बांधलं नाही आणि आता जे पडलं आहे ते त्या आम्हाला माहिती आहे, ते सरकारने पाडायचं आहे, त्यांना त्यांची कारवाई त्यांना करू, आम्ही काय करू शकत नाही, आम्ही मध्ये येऊ शकत नाही सरकारच्या कारवाईमध्ये.
महापालिकेवर ढकललं,
अच्छा,
खाण्यापिण्याची पण व्यवस्था केली, काही लक्ष दिलं नाही.
आणि खाण्यापिण्याची पण त्यांनी व्यवस्था केली नाही. खाण्यापिण्याची सुद्धा व्यवस्था जर का त्यावेळेस मी अतुल साळुंके आमचे सभापती यांना जेव्हा सांगितलं, त्यांनी आपण माझ्यासमोर फोन केला, आपण लगेच ठाकूर साहेबांना दुसरा फोन केला, पंकज ठाकूरांना, त्यांनी लगेच तिथून जीवदान ठाकूर आणि त्यांनी दुपार संध्याकाळ दुपार संध्याकाळ असं जेवण पाठवून काल संध्याकाळी जेवण कमी पडल्यावरती अतुल साळुंके स्वतः 600 लोकांचं टिफिन करून ज्यांना आपण घराच्या बाहेर काढलं होतं त्यांना घराच्या बाहेर काढायची गरज नव्हती, कारण त्यांना फक्त एवढं सांगण्यात आलं की बाहेर या, बाहेर या, बिल्डिंग पडेल. त्या लोकांनी आपापलं सामान आतमध्ये टाकून बाहेर आले आणि दुसऱ्या दिवशी ती बिल्डिंग पाडली, सगळं सामान त्यांचं आतमध्ये आहे, सगळं दागिने दागदुगिने सगळं. आता ते पुनर्वसन ते करणार कसे? पैसा नाही, अडका नाही, कपडे घराच्या स्वतःच्या कपड्यावरती, अंगाच्या कपड्यावरती बाहेर पडलेले आहेत. तर आता दादा म्हणाले ठीक आहे, आता ते झालं तर झालं, आपण काय परत आणू शकत नाही, पण आता याच्या पुढे कसं त्यांना आपण शेल्टर देऊ तात्पुरतं आणि पुढे पुनर्वसन करण्यासाठी पण त्यांनी जे आता जे आपल्याला हमी दिलेली आहे ते खरंच एक.
नक्की मदतीचा हात आहे.